आम्ही जे पहिलं जाळीने मारायचं तर काय करायचं तर
काय आम्हाला करायला पाहिजे होता. मला टाका, मला टाका.
बऱ्याच बारीक मोठ्या राव, बऱ्याच बारीक मोठ्या तर
हां, बारीक मोठ्या साईज झाली. आमच्याकडून जरा घोळ झाला ना, पाडा जरा आमच्याकडून कमी पाडा, आम्हाला जाणवला ना.
नाही होत असते.
आता दोन पुढे काय हानी चला, जसे लागतील तसे हाना ना.
दोन पुढे लागत येत, दोन रेखा असेल तर.
हो दोन हाना, हो हाना दोन, जसे लागतील तसे हाना. हो
विजेता येऊ.
विजेता कशा करता, काय काम करते हे विजेता?
हा, हे मोल्ट पाच झाला का कवळं कातड येत आहे ना, वीस म्हणजे रोगाचं बळी पडू नये आळी, त्यामुळे ते काही जंतू फिंतू असत
हा. हम्म. हा. आता इतक्या फा इतक्या दाट टाकल्या आणि इतकं काय होत नाही त्याने?
काही होत.
नाकाला चुनचुन करतं नाही?
हम्म कसं काय येतं जायचं.
एका रॅकला एक पुडा लागत.
एक एक किलो लागत.
यांची का शूटिंग?
असे किती पुडे लागत सगळे
हा, हे दहा एका बॅचला दहा पुढे लागत, धरून चालायचे पाच सहा दहा.
एक रॅकवर?
आधी कोंडून असते ना चौकीमध्ये काय नाही त्याला.
विजेता म्हणायचं का हे?
हा,
हे एक पुडा कितीला भेटतं हे?
हे काय पंचावन्न साठ रुपये.
हिशोबाने मग.
हा,
हा हिशोबाने ती
हं?
हिशोबाने.
बाजू धावा तुम्ही.
हा ना, मला शूटिंग काढायची हो,
तुमची शूटिंग काढून.
काय शूटिंग काढतात का एवढं काय नवीन.
तुम्हाला नवीन नाही पण आम्हाला नवीन नाही.
मला तुमची शूटिंगच काढायची ना, हे आम्हाला मिळत बसताना कोणी का ना आमचं मार्गदर्शन दिसत ना आमच्या.
त्यांचे डोळे आंधळे झाले म्हणायचे आता.
डोळ्यात नाही त्यांना,
काहीच नाहीत
हम्म.
तुमचे
त्यांना, डोळे नाहीत, काय नाहीत दिसत
आमचे आंधळे.
तुमचे तुमचे करू करू आंधळे झाले, आमचे नाही ना झाले.
डोळ्यात त्यांना.
आणि
ह्याला चुना म्हणायचा का नाही?
नाही. तुम्हाला
विजेता
आणि चुना कधी असतोय?
वीज येतात तुला दुसरा
पुन्हा दुसरा असतोय
कधी असतोय तो?
ते मोल्ट बसल्यावर.
हम्म, आणि
आणि जर पावसाचं वातावरण असलं तर एक दोन वेळेस घ्यावं लागतं मधीच, सकाळच्या पाल्या सकाळच्या पाल्याच्या आधी.
हम्म. हम्म.
तुमच्या दाजी आळे आणलेल्या आता
आमचा का परवा दिवशी घातलाय कसला
अं, किती गेला?
एकशे चाळीस किलो.
एक क्विंटल चाळीस किलो एका शेडचा आणि एका शेडचा दोन क्विंटल चाळीस किलो.
मस्त गेला. हो.